आणि हे पाणी गार झालं की एका काचेच्या बरणीत किंवा प्लास्टिकच्या बरणीत भरून ठेवायचं आणि वा-, वापरायचं. आणि केसांच्या अगदी पार मुळापर्यंत जाईपर्यंत लावायचं आणि केसांच्या शेंट्यांना पण लावायचं. हाय, हॅलो, नमस्कार, मी संगीता जोशी. माझ्या संगीता's किचन या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज परत तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. एक औषधी रेसिपी करतोय. तर सध्या सगळ्यांना केसांचा फार प्रॉब्लेम झाला. कुणाचे केस गळतायत, कोणाच्या केसांना चाई लागली आहे, कोंडा झाला आहे किंवा केसाच्या शेंटांना डबल डबल केस फुटलेत, असेच खूप प्रॉब्लेम झालेत केसांचे, केस गळतायत. त्या सगळ्या ह्याच्यावर एकच रामबाण उपाय हा. आणि ही जी मी दाखवते रेसिपी ही सगळ्यांकडे अगदी अवेलेबल असतेच असते, कोणाकडे नाही असं नाही. ही साधी सोपी आणि अगदी सरळ रेसिपी आहे. तर ह्यासाठी साहित्य पण काही नाहीये, फक्त हा कांद्याचा पाचोळा आहे. याला कुणी पाचोळा म्हणतात, कुणी पाला म्हणतात, कुणी याचं साल म्हणतात. फक्त हे कांद्याचं साल घ्यायचं. आता हे पाणी उकळायला ठेवलेलं आहे. काहीही घालायचं नाही, टाकायचं नाही. म्हणजे आपण जो कांदा नेहमी खाण्यामध्ये घेतो आणि त्याचं हे जे साल असतं हे सगळं वाया जातं किंवा आपण फेकून देतो. आणि बरेच जणांना ही रेसिपी माहीत नाहीये किंवा हे औषधी पाणी माहीत नाहीये, तर त्यासाठी हे खास आहे अगदी. तर पूर्ण असं हे टरफल टाकून द्यायचं याच्यामध्ये. मी ह्या आधी पण एक अगदी, अ, केसाच्या समस्येवर एक असं एक औषधी तेल त्याचा पण व्हिडिओ मी टाकलेला आहे आणि तो सुद्धा कांद्याच्याच रिलेटेड आहे. तो सुद्धा तुम्ही माझा व्हिडिओ पहा. अगदी ही साधी सोपी रेसिपी आहे. आता हे ग्लासभरचं पाणी असेल तर हे अर्ध ग्लास पाणी होईपर्यंत उकळायचं. आणि कांदा जर पांढरा असेल तर तो खूपच औषधी आहे, तो तुम्हाला मिळाला तर खूपच चांगला, पण नाही मिळाला तुमच्या घरी जो अवेलेबल आहे तो कांदा घ्यायचा. आणि हे पाणी आपण केव्हाही डोक्याला लावू शकतो, आठवड्यातनं दोनदा, तीनदा, चारदा. आणि डोक्याला लावल्यावर हे अज-, वास येत नाही अजिबात. म्हणजे आता खूप आपण कांदा लावलाय त्याचा वास आलाय, अजिबात नाही. आठवड्यातनं चारदा पाचदा जरी लावलं आणि नंतर तुम्ही शॅम्पू केला किंवा केस जरी धुतले तरी हरकत नाही. आणि कांद्याचं तेल लावल्यावर किंवा एखाद्या थोडा त्याचा वास तरी येतो, पण ह्याचा अजिबात वास येत नाही. आता ही बघा किती छान उकळते आणि काही अवघड नाहीच आहे ना हो, खूपच सोपी रेसिपी. आठ पंधरा दिवस अगदी छान राहतं, हे महिनाभर राहतं, पण शक्यतो आपण वापरायचं आणि त्याचा रिझल्ट अगदी शंभर टक्के, कारण मी माझ्या घरात हे सध्या वापरतीये आणि माझ्या मुलाला मला त्याचा खूप फायदा झालाय. तर आता हे अशा प्रकारे आपलं कांद्याची साल पूर्ण उकळून झालेली आहे. आता मी गॅस बंद करते.
आणि हे गार होईपर्यंत थोडं असंच ठेवायचं आणि नंतर चांगलं असं गाळून घ्यायचं किंवा सुती कपड्यामध्ये टाकून अगदी छान त्याचा पूर्ण अर्क त्या सालीचा येऊ द्यायचा, नाही तर आपल्या गाळणीने गाळलं तरी हरकत नाही. तर असं हे घरगुती औषधी पाणी, तेल तर सगळेच वापरतात, पण हे पाणी एके दिवशी तुम्ही करून पहा, याचा रिझल्ट शंभर टक्के आहे. पण हे मेडिकलसारखं नाही आहे की आत्ता गोळी घेतली आणि तुम्हाला बरं वाटलं. हे आयुर्वेदिक आणि घरगुती असतात इलाज. हे हे महिना दोन महिने कंटिन्यू करावेच लागतात, नंतर मात्र तुम्हाला अगदी त्याचा शंभर टक्के आणि कायमस्वरूपी त्याचा फायदा होतो. तर हे असं छान असं गाळून घेतलंय मी. हे झालं आपलं आयुर्वेदिक कांद्याचं पाणी.